नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मंगल प्रभावना अन्न छत्रालय, स्वर्गीय मोहनलाल प्रेमाबाई, स्वर्गीय बन्सीलाल श्री कंवरबाई, स्वर्गीय कांतीलाल विमलबाई इनके आशीष से 20 रुपयात जेवण, सांबर भात आणि या उपक्रमाला कामशेत ग्रामपंचायत हद्दीमधल्या नागरिकाकडनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटत आहे. 20 रुपयामध्ये जेवण, पोटभर जेवण या उपक्रमासाठी उद्योजक पिंटूशेठ बेदमुथा आणि बाळासाहेब साबळे यांच्या वतीनं या जेवणाचं आयोजन करण्यात येत आहे. तर बरेचसे नागरिक या ठिकाणी आहेत की वारकरी संप्रदायाचे सदस्य आहेत. ते या ठिकाणी उद्योजक सुकन शेठ बापना आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतो. काय सांगाल साहेब, 20 रुपयामध्ये पोटभर जेवणाचा हा उपक्रम आहे, सगळ्यांचा यांना प्रतिसाद भेटतोय.
आमचे जावई पिंटूशेठ बेदमुथा त्यांनी त्यांच्या आईच्या स्मरणार्थ, त्यांची आई सुश्राविका मंगलाताई हे आमच्या गुरु पुण्यदेव विजयजी महाराज साहेबांची परमभक्त होती आणि आयुष्यभर त्यांनी त्यांची त्या गुरुभक्ती त्यांनी सांभाळलेली. अशा आईच्या स्मरणार्थ पिंटू सेठने या ठिकाणी फक्त 20 रुपयामध्ये पोटभर जेवण आणि स्वादिष्ट जेवण. जेवण इतकं चांगलं झालं आहे की आम्ही या वयातसुद्धा आम्ही दोघांनी, मी आणि आमचे कोंढरे काका, ते आम्ही थोडं घेतो, अजून चपाती घेतली. इतकं सुंदर जेवण या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. एक चांगला उपक्रम सुरू केला. कामशेतसारख्या बाजारपेठेमध्ये असा हा उपक्रम होणं अत्यंत आवश्यक होतं. यासाठी जे काही मदत हे काम करतात साबळे, ते साबळे आणि ताई काय त्यांचं नाव?
सविता साबळे.
सविता बावे.
सविता साबळे.
सविता साबळे आणि
बाळासाहेब साबळे.
तुम्हीच आहे. खरोखर चांगलं आहे. म्हणजे नुसतं तोंडावर म्हणायचं नाही म्हणत, पण ॲक्च्युली आम्ही आता इतकं पोटभर जेवलो आहे आणि इतकी चांगली व्यवस्था कामशेतला जर झाली असेल तर हा सगळ्यांना अभिमानास्पद आहे, आमच्या जैन समाजाला पण अभिमानास्पद आहे. म्हणून मी पिंटू सेठ आणि हे सगळं करणारे साबळे सांगितले यांचं पण खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा. आणि अन्नदानासारखं पवित्र काम या जगामध्ये कुठलंच नाही आहे. त्याला कारण असं आहे की आपण कुठे थांब म्हणत नाही. पैसे किती कमावले तरी कमवत राहतो, किती आपण शौक मौज केले तर करत राहतो. अन्न हे अशी वस्तू आहे की त्याने सांगितलं थांब म्हणतो, थोडा वेळ झाला, दोन चपाती आला, थांबा, तर जे परिपूर्ण असं. म्हणून धन्यवाद. आणि वाघमारे साहेब, तुमचे पण अभिनंदन की तुम्ही हे छोटे छोटेसे चांगले उपक्रम तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राभरात पसरवता, त्यांची प्रसिद्धी देता. खरं तुमचं काम खूप कौतुकास्पद आहे. कधीतरी वेळ येईल तेव्हा तुमचा एक चांगला सत्कार याच मासिक वारीच्या ह्याच्यामध्ये ठेवूया आणि तुमचं काम लोकांना सांगूया.
तर या ठिकाणी जे उद्योजक पिंटूशेठ बेदमुथा आणि बाळासाहेब साबळे यांच्या वतीनं जे हे 20 रुपयामध्ये पोटभर जेवण हा उपक्रम जो आहे कामशेत ग्रामपंचायतीमध्ये एक चर्चेचा विषय ठरत आहे. महागाईच्या जमान्यामध्ये गरजू लोकांना या ठिकाणी गरज भागवली जाते आणि उपस्थित असलेले अमित बेदमुथा, तर अमित बेदमुथा आहे, त्यांच्याकडं काय सांगाल नेमकं की या उपक्रमासंदर्भात काय सांगाल?
मी रेश्मा बेदमुथा. हा उपक्रम माझ्या ॲक्च्युली सासूंच्या आठवणीच्या निमित्ताने की त्यांनी पण खूप लोकांसाठी सेवा करायच्या त्या आणि त्यांना म्हणजे गोरगरिबांची लोकांची सेवा करायला खूप आवडायचं. तर त्यांचा वारसा पुढं न्यायचा तर कसा, तर माझ्या मिस्टरांनी ते सुरू केलंय की लोकांना 20 रुपयात पोटभर जेवण मिळावं.
यामध्ये या बेदमुथा कुटुंबियांच्या वतीने माणसांची तर गरज भागवली जाते, पण पशुपक्ष्यांसाठी पण पाणी आणि चाऱ्याची व्यवस्था केली. काय सांगाल, कशा निमित्त केली आणि कुठं कुठं?
सर्व कामशेतच्या मंदिर परिसरात सिमेंटच्या कुंड्या देऊन पाण्याची सोय, जेणेकरून पाणी पक्षी, कुत्रे, मांजरं, पक्षी पाणी पिऊ शकतात, याची सोय केली.
साधारण या जे 20 रुपयामध्ये पोटभर जेवण याला कसा प्रतिसाद भेटतो? दिवसाला किती लोक या ठिकाणी येतात?
सुरुवातीला 30-40 लोक झाली होती, आता 70, 80, 100 आणि हे आम्ही जितके जास्तीत जास्त होईल तितकं चालू ठेवणार आहे.
बरं, यामध्ये टायमिंग काय आहे, किती ते कितीपर्यंत असतं जेवण उपलब्ध?
आत्ता सध्या 12 ते 2 टायमिंग ठेवलेलं आहे, तरी 3 वाजे पण चालतं. याच्या पुढं चाललंय विचार का संध्याकाळचं पण करावं. लोकांची अशी मागणी आहे का संध्याकाळी पण करा, म्हणजे जे कामावरून येतात त्यांची सोय होऊ शकते.
हे जे जेवणाची जी व्यवस्था आहे, तुमच्या आई आहेत, त्यांचं काय पूर्ण नाव, तुमच्या आईच्या स्मरणार्थ तुम्ही हा उपक्रम, स्तुत्य उपक्रम केलाय, त्याबद्दल सांगा.
स्वर्गीय मंगल बेदमुथा म्हणून नाव आहे, जयंतीलाल बेदमुथा.
माझ्या सासूबाई ह्यांच्या आई स्वर्गीय मंगलबाई जयंतीलालजी बेदमुथा त्यांच्या स्मरणार्थ आम्ही हा उपक्रम केला आहे आणि ह्याच्या पुढे अजून असे काही ना काही उपक्रम करायचे ज्याच्यानी समाजाचं कल्याण किंवा त्यांची सेवा करण्यात येईल. आणि हा त्यांचाच वारसा आहे की त्या लोकांची सेवा केली तर त्यांना जो आनंद मिळायचा त्या आनंदाला आम्हाला पण तो आनंद मिळावा हीच आमची इच्छा आहे.
जहाँ दवा काम नहीं करती वहाँ दुआ काम करती, या उक्तीमधनं या ठिकाणी जे पिंटूशेठ बेदमुथा आहेत आणि त्यांच्या पत्नी आहेत यांच्या वतीनं, तसंच बाळासाहेब साबळे आहेत, या जेवणाचं नियोजन पाहतात, आयोजन. काय सांगाल, साधारण किती लोक येतात, कसा लोकांचा प्रतिसाद आहे?
तसं पाहिलं तर आपल्या लॉकडाऊनपासून शिवभोजन ही स्कीम आम्ही राबवली गेले 5 वर्षापासून. साधारण 100 लोकांचं टार्गेट आपल्याकडे होतं, ते पूर्ण होत होतं. आणि नंतर दुसऱ्या लॉकडाऊनमध्ये तेच 250पर्यंत गेलं. आम्ही सर्व लोकांना आपल्या पद्धतीने जे म्हणजे 2 चपाती, 1 वाटी भात, 1 वाटी भाजी, 1 वाटी वरण या पद्धतीने जे सरकारचं अनुदानात होतं त्याप्रमाणे आतापर्यंत केलेलं आहे.
आता ही नवीन स्कीम सुरू झाली.
आता शिवभोजनमध्ये तिथं थोडीशी जागा आम्हाला कमी पडायला लागली, म्हणून त्यानंतर शेटनी इथं जागा उपलब्ध करून दिली. त्यामध्ये शेटचा जो उपक्रम आहे तो आणि शिवभोजन असं दोन्ही आम्ही या ठिकाणी राबवणार आहोत.
शेटच्या उपक्रमाच्या बाबतीत काय सांगाल?
शेटचा उपक्रम खूप एकदम चांगलाच आहे.
साधारण किती लोक या ठिकाणी जेवणासाठी येतात आणि कशी व्यवस्था असते, किती वाजता सुरू होते?
सकाळी 8:30 वाजता जेवणाची तयारी चालू होते. नंतर 12 ते 3 वाजेपर्यंत शिवभोजनची असते. पण आता आम्ही सकाळी 9 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत हा उपक्रम राबवणार.
तर बरेच वारकरी वगैरे आहेत, काय सांगाल जेवणाबद्दल, कशी चव आहे, काय नाव सांगा?
मी भाऊसाहेब शिंदे, आमच्या टेम्पो संघटनेचे अध्यक्ष. पिंटू शेटनी आम्हाला सहकार्य केलं. टेम्पो संघटनेच्या सर्व टेम्पो व्यवस्थित आहेत, चांगले आहेत, आम्हाला चांगलं सहकार्य केलं. आणि इथं वारकरी संप्रदायामध्ये या ठिकाणी मोठा चांगला बेदमुथा परिवाराने आम्हाला सहकार्य केलं, वारकऱ्यांना केलं. त्याच्याबद्दल मी तुम्हाला म्हणजे व्यवस्थित व चांगलं आहे वाटते मला, असं मी दिलगिरी व्यक्त करतो.
तर अशा पद्धतीनं की तीव्र ऊन आहे आणि या उन्हामध्ये जी गरज असते ती माणसाला अन्नाची, आणि ही कमीत कमी म्हणजे 20 रुपयामध्ये पोटभर जेवणाचा हा जो उपक्रम आहे हा मावळ तालुक्यामध्ये चर्चेचा विषय आहे. तर काही बाबा आहेत, बाबा काय सांगाल इथल्या जे उपक्रम आहे 20 रुपयामध्ये पोटभर जेवण याबद्दल काय सांगाल?
ग्रामीण भागातले जे लोक येतात घरी
बाजारामध्ये आल्यानंतर त्यांना 20 रुपयामध्ये जेवण पोटभर मिळतं. त्यामुळे इतका आनंद झालेला आहे की बोलता सोय नाही. प्रत्येकजण 12 वाजल्याची वाट बघतोय आणि ह्या ठिकाणी येऊन आपलं भोजन करतात, आनंद घेतात. त्याबद्दल आम्ही तर या बाबतीमध्ये वारकरी या नात्यामध्ये सुद्धा आम्ही फार सहभागी आहोत. आम्हाला खूप आनंद आहे की 20 रुपयामध्ये पोटभर जेवण, 10 रुपयामध्ये वडापाव मिळत नाही, 15 रुपये वडापावला लागतात. याबद्दल आम्ही पिंटू शेठचा आभार मानतो आणि असाच उपक्रम भविष्यामध्ये त्यांनी चालू ठेवावा आणि उत्तरोत्तर असं कार्य चालू राहावं अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
तर
1 मे रोजी त्यांचा वाढदिवस आहे, महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने. त्या दिवशी 500 माणसाचा त्यांचा संकल्प आहे की 500 माणसं आम्ही या ठिकाणी पोटभर जेवण, अगदी सुग्रास जेवण करणार आहोत. त्यानिमित्ताने सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी त्यांच्यातर्फे आपल्या सर्वांना आवाहन करतो.
तर पिंटूशेठ बेदमुथा यांचा 1 मेला कामगार दिन, महाराष्ट्र दिन या दिवशी वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त 500 नागरिकांच्या जेवणाची इथं व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि या उपक्रमामुळे अनेकाला एक सहारा भेटतोय, कारण तीव्र ऊन आहे. उन्हामध्ये अनेक ग्रामीण भागातले नागरिक या ठिकाणी बाजारपेठ असल्यामुळे खरेदीसाठी येतात, पण त्यांच्याकडं पैसे कमी असल्यानंतर जेवायचं कुठं? तर या ठिकाणी हे राईस मिल, इथला पत्ता काय आहे सांगा.
कामशेत महावीर राईस मिल, छत्रपती शिवाजी महाराज चौक.
तर अवश्य एकदा या ठिकाणी येऊन आपण भेट देऊ शकता. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. बर, या उपक्रमाबद्दल काय सांगा?
एक तुमचं नाव काय?
अमित बेदमुथा.
अमित बेदमुथा यांनी आम्हाला इथं कार्यालयाला जागा दिली. गेले बरेच दिवसापासून आमचं इथं कार्यालय आहे. आमची स्थापना 2009मध्ये झाली आणि एक मोठा आम्ही इथं सोहळाही साजरा केला आणि त्यांनी एक ठरवलं की आईच्या नावाने इथं अन्नदान करायचं, 20 रुपयामध्ये जेवण द्यायचं आणि आमच्या लगतच असल्यामुळं त्याचा फायदा आमच्या वारकऱ्याला चांगल्यापैकी होतो, गोरगरिबाला होतो, ज्याला अन्न नाही त्याला अन्न मिळतं. याच्यामध्ये आम्हालाही समाधान आहे आणि त्यांनाही समाधान आहे. करून देणारे आमचे साबळेताई आहेत, आमचे साबळेदादा आहेत, हे अगदी उत्कृष्ट. आता तुम्ही जेवण केलं असाल, आम्ही सर्वांनी जेवण केलं. खरोखर की काहीतरी खाण्यापेक्षा इथंच अगदी शुद्ध शाकाहारी जेवण केलं तर आपली आरोग्य कधीही बिघडू शकत नाही. आम्ही जवळजवळ आमचं इथं 4-5 वेळा जेवण झालं आणि आजही आम्ही ताईंना म्हणून तुम्ही जेवण बनवा, त्यांनी उत्कृष्ट असं जेवण केलं, त्यांना धन्यवाद. आणि आमच्या आमिर बेदमुत्तालाही धन्यवाद. हा कार्यक्रम असाच उत्तरोत्तर सुरू राहो अशी मी आपणाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.